कल्याण पूर्व श्री मलंगगड विभागात शिवसेना व मातोश्री गुंजाई संस्थेच्या माध्यमातून मैत्री दिनाचं औचित्य साधून विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात 10वी आणि 12वी पास झालेल्या 1200 विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. हा सोहळा गेल्या 2 वर्षांपासून खेड्यापाड्यातील हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जातोय. या वर्षीचा कार्यक्रम विशेष उत्साहात पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. हे कार्य समाजाच्या उन्नतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवसेना व मातोश्री गुंजाई संस्थेच्या या उपक्रमाने विद्यार्थी आणि पालकांच्या मनात उत्साह निर्माण केला आहे आणि भविष्यातही असे उपक्रम चालू राहणार असल्याची माहिती यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितलं.
बरोबर ना? मैत्री ही अशी असावी की त्यामध्ये राजकारण नसावं. राजकारण आलं तर मैत्रीमध्ये अनेकदा असं होतं की आपले व्यक्ती असते दोघांची, पण तिसरा जेव्हा मित्र जेव्हा आपल्यामध्ये येतो तेव्हा मैत्रीमध्ये थोडासा कडवटपणा येतो, बरोबर ना? मिसअंडरस्टँडिंग वाढतात. बऱ्याच वेळा मिसअंडरस्टँडिंग कशामुळे वाढतात की एखादा मित्र आपल्याला काही बोललेलाच नसतो आणि आपण ते जिवारी लावून घेतो.